नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली आहे 168 क्विंटल, किमान दर 1800 रुपये, कमाल दर 4800 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 48 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर आवक आली 29 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 106 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जात आहे हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती पुणे आवक आली 472 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 2350 रुपये.